तुम्ही सर्व भाज्यांमध्ये जिरं का घालत नाही? जिऱ्याला एक स्पेसिफिक वास असतो, तो सगळ्या भाज्यांमध्ये चांगला वाटत नाही, म्हणून मी जिरं ठराविक भाज्यांमध्येच वापरते. जसं की गवार, लाल भोपळा, श्रावणी घेवडा, वालपापडी, सर्व कोशिंबिरी, कढी, कढण, ताकातला पालक, उकडलेल्या बटाट्याची भाजी. ही मी एक लिस्ट तयार केली आहे. ह्या भाज्यांना मी आवर्जून जिरं वापरते. भेंडी राहिली, भेंडीमध्ये जिरं घालायचं, पण सगळ्या भाज्यांमध्ये जिरं घालायचं नाही. जिरं न घालता करायच्या भाज्या, सर्व प्रकारच्या परतलेल्या भाज्या, सर्व प्रकारच्या उसळी, बटाट्याच्या काचऱ्या, त्याच्यात जिरं अजिबात चांगलं लागत नाही. आणि मुगाच्या डाळीची खिचडी, यामध्ये मी जिरं वापरत नाही. दुसरा एक प्रश्न नेहमी येतो की मी फोडणीमध्ये हळद का घालते? हळद गरम तेलात घातल्यामुळे तिचा रंग खुलून येतो आणि हळद फुलते आणि सगळीकडे चांगली पसरते. तिसरा प्रश्न नेहमी येतो की तुम्ही स्टीलच्या कढईत भाजी करता तरी तुमची लागत कशी नाही? प्रत्येक रेसिपीमध्ये सांगत असते की गॅस बारीक ठेवा आणि पदार्थ बनवा. दुसरी गोष्ट, ठराविक ज्या भाज्या आहेत ज्याच्यामध्ये पाण्या पाण्याची लेव्हल कमी आहे त्याच्यामध्ये तुम्ही मीठ घाला, म्हणजे त्याला पाणी सुटतं आणि ती भाजी खालती लागत नाही. स्वयंपाकघरातली छोटीशी छोटी शंका पण महत्त्वाची असते, त्यामुळे अशा शंका विचारत राहा. आणि आजच्या टॉपिकविषयी पण तुमच्या काय कमेंट्स आहेत त्या खालती नक्की द्या. Happy cooking!